Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. Walwa, ashta आणि ईश्वरपूर भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Ishwarpur या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
ईश्वरपूर येथील गुन्हेगारांचे कोल्हापूरच्या विशेष पोलीस महानिरीक्षकांनी अक्षरशः कंबरडं मोडलंय. ईश्वरपूर येथील खुनाच्या प्रयत्नातील दहा आरोपींवर सुनील फुलारी यांनी मोक्याची मोठी कारवाई केली आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या या धडाकेबाज कामगिरीमुळे गुन्हेगारी क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. संघटित गुन्हेगारीचा बिमोड करण्याच्या दृष्टीने दहा आरोपींवर मोक्याची कारवाई करण्यात आली आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी ईश्वरपूर शहरातील विनोद माने उर्फ वडर याच्या खुनाचा प्रयत्न केलेल्या गुन्ह्यात असलेल्या दहा आरोपींना आज शनिवारी मोक्का लावत मोठी कारवाई केली आहे. गणेशोत्सव आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ईश्वरपूर येथील दहा गुन्हेगारांवर कारवाई करून सुनील फुलारी यांनी गुन्हेगारांचे अक्षरशः कंबरडे मोडले आहे. त्यानुसार गुन्ह्यातील टोळी प्रमुख ज्ञानेश्वर उर्फ ज्ञानेश भीमराव पवार, वय चोवीस वर्षे, राहणार किसान नगर ईश्वरपूर. चेतन पांडुरंग पवार, वय चोवीस वर्षे, राहणार नवीन बहे नाका ईश्वरपूर. पंकज नामदेव मुळीक, राहणार अक्षर कॉलनी ईश्वरपूर. प्रतीक उर्फ गणेश महादेव पालकर, वय चोवीस वर्षे, राहणार यल्लामा चौक ईश्वरपूर. युवराज दयानंद कुंभार, वय तेवीस वर्षे, राहणार हनुमान नगर ईश्वरपूर. रोहन उर्फ वैभव सुभाष कांबळे, वय चोवीस वर्षे, राहणार केपीबी कॉलेजजवळ ईश्वरपूर. किसन उर्फ सोन्या संजय कुचेवाले, वय अठरा वर्षे, राहणार माकडवाले गल्ली ईश्वरपूर. प्रेम उर्फ विश्वजित सुभाष मोरे, राहणार मार्केट यार्ड रोड ईश्वरपूर. आणि फरार असणारे प्रथमेश संकाप्पा कुचीवाले, राहणार माकडवाले गल्ली ईश्वरपूर. गुरुदत्त राजेंद्र सुतार, राहणार दगडी बंगला ईश्वरपूर. या दहा जणांवर मोक्याची कारवाई करण्यात आली आहे. टोळी प्रमुख ज्ञानेश्वर उर्फ ज्ञानेश भीमराव पवार व त्याच्या टोळीचे कार्यक्षेत्र ईश्वरपूर परिसरात आहे. त्यानुसार संघटित गुन्हेगारी निर्माण करून या टोळीने परिसरात दहशत निर्माण केली होती. या टोळीकडून दोन हजार अठरा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत आज अखेर सतत गुन्ह्यांची मालिका सुरू होती. त्यामुळे सदर टोळीविरुद्ध मोक्याची कारवाई करण्यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक बारवकर यांच्याकडून प्रस्ताव प्राप्त करून घेऊन पोलीस निरीक्षक हारुगडे यांनी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे प्रस्ताव सादर केला होता. हा प्रस्ताव संदीप घुगे यांनी विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्याकडे मोक्का कायदा मंजुरीसाठी पाठवला होता. यानंतर सुनील फुलारी यांनी संघटित गुन्हेगारीचा बिमोड करण्याच्या दृष्टीने सदर गुन्ह्यातील दहा आरोपींवर मोक्याची कारवाई करत गुन्हेगारांच्या टोळीला मोठा दणका दिला आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.